सरकारने आजपासून नवीन सोने धोरण लागू केल्यामुळे असं सोनं किती रुपयानं कमी झालं की ज्यामुळे ग्राहकांची अचानक गर्दी वाढली आहे? दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर सरकारने असा कोणता मोठा निर्णय घेतला की ज्यामुळे सराफा बाजारात लोकांनी पेढे वाटले आहेत? आज सोन्याचा भाव किती रुपयानं बदलला आणि दसऱ्यानिमित्त सोन्याचा भाव किती रुपयांनं कमी होणार आहे याविषयीची 100% खरी बातमी समोर आली आहे. सरकारच्या निर्णयामुळे सर्वसामान्य ग्राहकांसाठी सर्वात मोठी सुवर्णसंधी आता येणार आहे दसऱ्यानिमित्त, कारण की आज सकाळी जे घडलं त्यांनी संपूर्ण भारताच्या बाजारपेठेत एकच धुमाकूळ घातलाय. बऱ्याच दिवसानंतर सोन्याचा भाव कंट्रोलमध्ये आला, ग्राहक अक्षरशः नाचू लागले. इतके दिवस सोन्याचे भाव बेलगाम घोड्यासारखे पळत होते, पण मात्र आता सोन्याच्या भावाला कुठेतरी ब्रेक लागताना का पाहायला दिसत आहे? स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक मोठी घोषणा केली आहे, ज्याने एक प्रचंड मोठी सुवर्ण संधी आहे. मग आजचा सोन्याचा भाव काय असणार आहे? आज सकाळपासूनच सराफांच्या दुकानांमध्ये का गर्दी होताना दिसत आहे? का उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे? कोणती मोठी सुवर्ण संधी आलेली आहे? ज्यांनी आधी सोनं खरेदी केलं ते लोक आता का रडतायत? आजचा ताजा भाव काय आहे? दसऱ्याला आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहेत? आज नेमकं सोनं कितीने उतरलं ज्यामुळे बाजारात अचानक गर्दी वाढली? तुम्हाला दसऱ्याच्या मुहूर्तावर सोनं विकत घेता येईल का? आजचे ताजे भाव काय आहे? 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट सोन्याचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहे? सोनं खरेदी करणं तुमच्यासाठी सुवर्णसंधी ठरणार आहे की घाईघाईत घेतलेला एक चुकीचा निर्णय? तुमच्या आमच्यासारखे सामान्य माणसाने आता सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याची योग्य वेळ आहे का, की आपल्याला थांबावं लागेल? जुनं सोनं मोडायचंय की थांबायचंय? आजचा भाव खरंच चांगला आहे का? आजच्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत. आज फक्त आपण आजचे भाव पाहणार नाही, तर दिवाळीपर्यंत सोन्याची नेमकी दिशा काय असेल याचं विश्लेषण तुम्हाला सांगणार आहोत. सोन्याचा भाव याविषयी महत्त्वाची माहिती समोर आली जेव्हा सरकारने एक नवीन सोने धोरण लागू केलं, ज्यामुळे सोन्याचा बाजारात इतिहासातील सगळ्यात मोठी उलथापालथ होणार आहे. सोन्याचा भावात असा बदल होतोय की ज्यामुळे आज सकाळपासून प्रचंड गर्दी आता पाहायला मिळणार आहे, त्यामुळे ही माहिती लक्षपूर्वक पाहायची आहे. आजचा जो सोन्याचा भाव आहे तो पाहून लोकांच्या अक्षरशः डोळे फिरत आहेत. सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर गेलेलं सोनं आज प्रत्येक ठिकाणी चर्चेचा विषय बनलाय. पण त्यातच सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अमेरिकेतून देखील एक अनुकूल बातमी आलेली आहे. या दोन्ही घटना हे दोन्हीच्या गोष्टी आहेत, यामुळे सोन्याच्या बाबतीत एक मोठी सुवर्णसंधी ग्राहकांना असणार आहे. टप्प्याटप्प्याने तुम्हाला समजावून सांगणार आहे. तुम्हाला लाँग टर्मसाठी सोनं घ्यायचंय किंवा मुहूर्तावर सोनं घ्यायचं असेल तर तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहायचा आहे. मग दसऱ्यापासून सोन्याचा भाव किती रुपये राहणार आहे? आता आजचा काय दर आहे हा लक्षपूर्वक ऐकायचा आहे आणि त्यानंतर दसऱ्यापर्यंतची काय दिशा असणार आहे, का लोक आता गर्दी करणार आहेत, का सुवर्ण संधी आलेली आहे, एक्सपर्ट्स काय म्हटलेलं आहे, सरकारनं कोणतं धोरण लागू केलंय. आता पहा, सगळ्यात आधी चांदी जर पाहायला गेलं तर चांदीचा दर आज उच्चांकी पातळीवर स्थिर आहे. गेल्या आठवड्याभरात जर आपण हे पाहिलं तर सोन्याच्या दरात थोडी नरमाई किंवा स्थिरता दिसून आली, पण चांदी ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. आता पहा, दसऱ्याचा इफेक्ट काय असणार, दसऱ्यापर्यंत सोन्याचे भाव कसे वाढणार आहेत, दसऱ्यापर्यंत कशी दिशा दिसणार आहे. आता लक्षपूर्वक ऐका. दसरा सोने खरेदी करण्यामागे आता लोकांचा गुंतवणूक हेतू नसतो, तर एक आपली सांस्कृतिक परंपरा आहे. शमीच्या पानाच्या रूपात सोनं लुटतो म्हणजे समृद्धीची देवाणघेवाण करतो.
पण या दिवशी सोनं खरेदी करणे हे शुभ आणि भरभराटीचं लक्षण मानलं जातं. पण आज सगळीकडे चर्चा आहे, सोनं आवाक्याबाहेर गेलंय. लोक काही वाहिन्यांवर 1 ग्रॅम, 2 ग्रॅम सोनं घ्या त्या ठिकाणी करायचे, पण अक्षरशः आज लाखो रुपयांच्या पुढे सोनं गेलेलं आहे आणि त्यामुळे अक्षरशः लोकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलं. पण एक आनंदाची बातमी आली. स्वतः नरेंद्र मोदी साहेब यांनी बिहारमध्ये एक मोठी घोषणा केली की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जीएसटी कमी केला जाणार, टॅक्स कमी केला जाणार आणि त्यामुळे सोनं सोडा, अगदी खाण्यापिण्याच्या पदार्थ, अगदी महत्त्वाची वस्तू स्वस्त होणार आहेत. मग याचाच इफेक्ट सोन्यावर होणार का? हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आता ही जी परंपरा होती दसऱ्याच्या काळात सोनं घेण्याची, ह्याच्यामध्ये काय होते, मागणी वाढून जाते आणि मागणी जी वाढते आणि त्यामुळे काय होतं की दसऱ्याच्या काळात एक मागणी वाढते आणि दसऱ्यानंतर लग्न सराईचा हंगाम सुरू होतो, त्यामुळे दागिन्यांची खरेदी मोठ्या प्रमाणात होत असते. अशा प्रकारचा विषय हा दसऱ्याच्या वेळेस होत असतो. मग याचा इफेक्ट काय होणार? दसऱ्याला नेमकं 2-3 गोष्टी घडल्या. अमेरिकेतली फेडरल बँक आहे, तिथं घटना घडली, मारेना मोदी साहेब यांनी काही विशेष घेतलेत आणि सोने धोरण नवीन आलं. मग आजचा ताजा भाव काय आहे? आज नेमकं लोक गर्दी का करतायत? आजचा भाव खरंच चांगला आहे का? आता मग कशी सुवर्ण संधी होणार आणि काय भाव असणार? आता काय होतं, याच काळामध्ये खरीप पिकाची कापणी होऊन शेतकऱ्याच्या हातात पैसा आला, तो शेतकरी राजा सोन्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा एक भाग वापरत असतो. आता मागच्या 4 वर्ष 5 वर्षाचा जर डेटा बघितला, मागच्या 5 वर्षाची जर माहिती घेतली तर एक रंजक गोष्ट समोर येते. दसऱ्याच्या आधी 10 ते 15 ते 20 दिवसांमध्ये सोन्याची जी मागणी असते ती सरासरी 20 ते 25% वाढलेली असते. मग आता प्रश्न हा आहे की ह्या वर्षीसुद्धा ही मागणी वाढणार आहे का? वाढलेल्या मागणीमुळे भाव किती वाढतो? याचं उत्तर देखील आता काही महत्त्वाच्या गोष्टीतून तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, एक महत्त्वाची घटना, एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घटना घडलेली आहे. आता या घटनेमुळे सोन्याच्या भावाविषयी तुम्हाला डायरेक्ट अंदाज येणार आहे. आता पहा, सोन्याचे दर आहेत किंवा सोन्याचे जे भाव आहेत त्याची चावी आता आपल्या देशात राहिली नाही, तर ही चावी आता अमेरिकेत गेलेली आहे. मग दसऱ्यापासून सोन्याचा भाव किती रुपये राहणार आहे? आता अमेरिकेत गेली म्हणजे काय झालं की अमेरिकेची एक फेडरल रिझर्व्ह बँक आहे. आता जशी आपली भारताची रिझर्व्ह बँक आहे, सगळ्यात मोठी बँकांची बँक आहे, तशी अमेरिकेत एक फेडरल रिझर्व्ह बँक आहे. त्या फेडरल रिझर्व्ह बँक काय कोवई घेते बघा. अमेरिकेत जेव्हा महागाई वाढते तेव्हा ती नियंत्रित आणण्यासाठी फेडरल रिझर्व्ह काय करते, व्याजदर वाढवते. व्याजदर वाढले की लोक बँकेत आणि बॉन्ड्समध्ये जास्त परतावा मिळतो, त्यामुळे गुंतवणूकदार सोनं विकून टाकतात आणि सोन्यातले पैसे बँकेत टाकतात. हा इथला ट्रेंड लागतो किंवा ही पद्धत असते. पण आता सध्याची परिस्थिती पहा, लक्षपूर्वक ऐका. दसऱ्याला आता काय भाव राहणार आहे याच्यावरून तुम्हाला समजणार आहे. अमेरिकेतली महागाई पहा, बऱ्यापैकी आता नियंत्रणात येत आहेत. त्यामुळे अशी शक्यता वर्तवली जात आहे की फेडरल रिझर्व्ह बँक आहे ते यापुढे व्याजदर वाढवणार नाहीत आणि व्याजदर वाढवला नाही म्हणजे लोक काय करणार, बँकेतले पैसे काढणार आणि सोनं विकत घेणार. आता पहा, कालपर्यंत उदाहरणार्थ 1 किलो सोन्याची मागणी होती, ती जर आज 2 किलो झाली तर लक्षात घ्या मागणी वाढली, पुरवठा कमी होतो आणि त्यावेळेस भाव वाढतो. हे सोन्यासाठी एक अत्यंत पॉझिटिव्ह किंवा एक सकारात्मक चिन्ह आहे. मग सोन्याचे भाव रॉकेटसारखे वर जाऊ शकतात, त्यामुळे दसऱ्यापर्यंत लक्षात ठेवणं गरजेचे असं काही एक्सपर्ट्सचं म्हणणं आलं. विक्री करावी की खरेदी? मग आजचा ताजा भाव काय आहे? आज नेमकं लोक गर्दी का करतायत? आजचा भाव खरंच चांगला आहे का? आता मग कशी सुवर्ण संधी होणार आणि काय भाव असणार?
आता काय होतं, याच काळामध्ये खरीप पिकाची कापणी होऊन शेतकऱ्याच्या हातात पैसा आला, तो शेतकरी राजा सोन्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा एक भाग वापरत असतो.
याच काळामध्ये खरीप पिकाची कापणी होऊन शेतकऱ्याच्या हातात पैसा आला, तो शेतकरी राजा सोन्याला त्या ठिकाणी गुंतवणूक करण्याचा एक भाग वापरत असतो. आता मागच्या 4 वर्ष 5 वर्षाचा जर डेटा बघितला, मागच्या 5 वर्षाची जर माहिती घेतली तर एक रंजक गोष्ट समोर येते. दसऱ्याच्या आधी 10 ते 15 ते 20 दिवसांमध्ये सोन्याची जी मागणी असते ती सरासरी 20 ते 25% वाढलेली असते. मग आता प्रश्न हा आहे की ह्या वर्षीसुद्धा ही मागणी वाढणार आहे का? वाढलेल्या मागणीमुळे भाव किती वाढतो याचं उत्तर देखील आता काही महत्त्वाच्या गोष्टीतून तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, एक महत्त्वाची घटना, एक महत्त्वाची आंतरराष्ट्रीय घटना घडलेली आहे. आता या घटनेमुळे सोन्याच्या भावाविषयी तुम्हाला डायरेक्ट अंदाज येणार आहे. आता पहा, सोन्याचे जे दर आहेत किंवा सोन्याचे जे भाव आहेत त्याची चावी आता आपल्या देशात राहिली नाही, तर ही चावी आता अमेरिकेत गेलेली आहे. मग दसऱ्यापासून सोन्याचा भाव किती रुपये राहणार आहे? आता अंदाज काय बघा, दसऱ्याला काय भाव शकतात त्याच्याविषयी 3 महत्त्वाचे अंदाज आलेत. पहिला अंदाज, काही मोठा बाजार विश्लेषक आहेत किंवा एक्सपर्ट आहेत त्यांच्या मते सोनं उच्चांक गाठू शकतं, म्हणजे दसऱ्यापर्यंत सोन्याचा भाव 11,000 ते 12,000 रुपये प्रति 10 ग्रामपर्यंत पोहोचू शकतो. दुसरा अंदाज, काही तज्ज्ञ असं म्हणतात की हाच भाव कमी होऊन 1,05,000 ते 1,08,000 रुपयांच्या आसपास त्या ठिकाणी राहू शकतो. तिसरा अंदाज जो आहे, तिसरा अंदाज थोडासा एक स्थिरतेचा अंदाज आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की सोनं 1,10,000 ते 1,15,000 रुपयांच्या रेंजमध्ये फिरत राहील. आता तुम्ही नेमकं काय करायचं पहा, जर तुमच्या घरात लग्नकार्य असेल तर तुम्ही शेवटच्या क्षणाची वाट पाहू नका. दसऱ्याच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी प्रचंड गर्दी असते, त्यावेळेस भाव जास्त असतात, तर तुम्ही टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी आत्ता देखील खरेदी करू शकता. सिस्टमॅटिक पद्धतीने खरेदी करा. जसं काय तुम्हाला 5 तोळे सोनं घ्यायचं असेल, एका दिवशी खरेदी करू नका, एक एक तोळा त्या ठिकाणी खरेदी करा, ज्याच्यामुळे ॲव्हरेजिंग होणार आहे. घडणावळ किंवा मेकिंग चार्जेस. आता पहा, दागिन्यांवर 5%पासून 25%पर्यंत घडणावळ किंवा मजुरी लावली जाते. तर तुम्ही 2-3 ज्वेलर्सकडे चौकशी करा, जिथे कमी घडणावळ आहे तिथे खरेदी करा किंवा सणाच्या दिवशी काही ऑफर असतात तर त्याचा फायदा घ्या. गुंतवणूक जर करायची असेल तर गुंतवणुकीसाठी जर हे पाहायला गेलं तर थोडंसं थांबणं गरजेचं आहे, कारण की भाव अस्थिर आहेत. जुनं सोनं विकायचं, ज्यांना जुनं सोनं विकायचं आहे तर आत्ता सोन्याचा भाव जवळपास उच्चांकाच्या जवळ आहे. त्यामुळे जर तुम्हाला पैशाची गरज जर असेल तर तुम्ही तुमचा आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊन तुम्ही जुना सोनं विकू शकता. पण विकताना घाई करू नका, एकाच सोन्यावर अवलंबून राहू नका. 2-3 ठिकाणी तुमच्या सोन्याचे दागिने आणि जी शुद्धता आहे ती तपासा आणि त्यानुसार करा. मग आजचा ताजा भाव काय आहे? आज नेमकं लोक गर्दी का करतायत? आजचा भाव खरंच चांगला आहे का? थोडक्यात सांगायचं झालं तर दसऱ्यापर्यंत सोन्याचे भाव अनेक घटकांवर अवलंबून आहेत. सणासुदीच्या मागणीमुळे भावाला भक्कम आधार मिळेल, पण आंतरराष्ट्रीय बाजाराच्या चढउतार किमतींवर परिणाम करतील. त्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, सोनं ही दीर्घकालीन गुंतवणूक आहे. एका दिवसाच्या किंवा महिन्याच्या चढउताराने घाबरून किंवा हुरळून जाऊन निर्णय घेऊ नका. तुमच्या गरजा ओळखा आणि आम्ही दिलेली जी माहिती आहे ती एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेऊनच त्या ठिकाणी पुढचा निर्णय घ्या.
आजचे ताजे भाव 24 कॅरेटसाठी 10 ग्राम म्हणजे 10 ग्रामसाठी सुमारे 1,17,000 रुपये, 10 ग्रामसाठी सुमारे 11,700 रुपये प्रति ग्रामप्रमाणे. मग आता महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या मते दसऱ्याला सोन्याचा भाव काय असेल? तुम्ही या दसऱ्याला सोनं खरेदी करणार आहात की वाट पाहणार आहात? तुमचे विचार आणि प्रश्न खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.